हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत? मग मी Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी आज आलेले आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर अं, माझ्या मैत्रिणीच्या घरी अं, माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा बड्डे आहे, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत सगळेजण. चला, मस्तपैकी आता आम्ही सेलिब्रेशन वगैरे करणार आहेत. तुम्ही पण मस्तपैकी अं, आम्ही कशा पद्धतीने सेलिब्रेशन करणार आहे ते मा- माझ्या ब्लॉगमधून बघा आणि सगळ्यांनी माझ्या मैत्रिणीच्या मुलाला विश करा कमेंटमध्ये. आणि चला.
इकडे काय चाललंय कोपऱ्यात?
थोडंसं लाईट पाहिजे होतं.
लय आले थोडं.
हा ना, गिफ्ट लय आलेत. काय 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 बाबा.
काय?
कसं बघते बाबीला ते.
पुस्तक थांबा म्हणा ना.
थांबा थांबा आव.
केक कापूस.
सांड सांड
व्हिडिओ काढायचा.
ती बी लागले करायला
सांड सांड.
अरे पर जल जाए ना.
एक में धरा, एक में धरा.
बुझता नहीं ना.
अरे लगेच तुमच्या
हे काय?
ते कसं उडवायचे सांगा.
असं खिचायचे धागा जेवढं.
मी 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 करू का?
भारी येतोय ना व्हिडिओ? मस्त.
हा पूजा, दोघा जण हात लावा आणि मग हे करा.
मी मी करू का? लावा, लाईट लावा.
लाईट लाव.
लाईट लावा काका.
तिकडून आलं पाहिजे, तिकडून नाही गेलं पाहिजे.
थांब, तू करू का? एकदा तू करून दाखव ना.
कोण कोण उडवणार आहे?
आणि मम्मी.
साक्षी करते.
ये ये म्हणजे.
ए, कसं नुसतं वडायचं ना शीतल हे?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Aunty. Happy birthday to you.
उडवा घ्या.
केक मध्ये चाललं, साईडला उडवा. कसला आवाज आहे.
एकच एवढा आवाज आला. फुकली नाही तुम्ही, हे फुका ना.
आता इतकं दणका बसला मात्र
ए, उडलं जास्त.
ते दुसरा घ्या हातातून. दुसरा कुठं आहे ते?
दोन्ही फोडले सोबतच.
हो ना. ए, ए, राहू दे आता ते लेकरांना खेळायला.
हे अजून एक कुठे गेलं तेव्हा नाही फोडले.
तिथं दोघांनी फोडलेले हलतात का वाजले.
चुटकी बसले.
झणके झणके असं सोडा हात.
लय मोठा आवाज आला पण
फुटलं झालं.
वाघमणीच कान सही करायला लागल्यात आता मी.
रुपा झाले बडबड. बडबड झालं ते आग व्हायला लागली रे.
उलटा बरं झालं, लेकरांच्या हातात नाही दिलं.
बोलू थांबा, थांबा.
केक कापला नाही. कापलंय ना.
थांबा.
डेंजर.
Happy birthday.
दोन्ही रिकामे झाले सविता, दोन्ही रिकामे झाले ना ते.
बोलो.
चला, चारू गो- गोलूला केक. त्याला खुर्चीवर बसून गोलू.
कोणाला? त्याला एकट्याला ना?
मी काल हात दिला ना माझा त्यांचं बोट फुटलं असतं म्हणून अजून फुटलं झालं बघा.
पूजा, त्याला एकट्याला बसवा तुम्ही. एकदा बोलू. धरा.
बरं झालं ते लेकरांना.
काहीतरी नादी लावून बसव आणि नाही ते
एवढा आवाज आहे त्याचा. दोन्ही संगच वाघ फोडले तुम्ही.
त्यांनी एक घेतला होता ना त्याची मम्मी एक मी एक.
हे धर, हे धर, हे धर, हे धर.
त्यांना तसं झालंय.
त्यांना दहा हजार बसलं ना.
फुगा, फुगा.
ते हात धुवायला गेले.
मगाशी किती मागत होता हा ना बाई, एक दोन धर, धर.
हे त्याचं सेपरेट काढ, सेपरेट.
हो, त्याला बसा ना.
खुशी खुशी.
नको बोललं की त्यांनी माग घेतलं. त्याला बसा ना.
जाऊ दे, बस झालं.
काय ते पोळी?
खुर्चीवर बस, खुर्चीवर पूजा सेपरेट बस.
हा.
ठेव.
तर गाईज मस्तपैकी इकडे सेलिब्रेशन करून झाले आणि गोलू रडतय. ए गोलू, काय झालं?
मामा किती रडत होता? खुर्चीवर बसायचंय, खुर्चीवर बसायचंय.
तर गाईज इकडे चाललंय मस्तपैकी. काय होते? भेळ.
भेळ भेळ.
भेळ बनवणं चाललंय.
अशी भेळ भेटणार नाही, बड्डेची भेळ आहे.
हो का?
भेटत नाही परत.
आम्हाला पाहिजे. सविता, द्या ना आम्हाला केक खायला, द्या पटकन. केकला बघून असं मूड झालाय केक खायचा. हा,
ब्रेड पाव.
ब्रेड का नाही? अच्छा है बहुत, लेकिन लय झाला एवढा नको, कमीच द्या थोडासा. अरे लय झाला एवढा.
बर्थडेला भेट.
हो का?
एक एका त्याने ठेवायचं आणि द्यायचं. बेसन खाने जा रही हूँ.
शीतल, केक खा ना.
तुम्हाला पहिले भेटलं का?
मग मी पहिला घेतला, मी मग पुढंच नंबर राहावा लागतोय. <laughs> का जायला भाभी, बस ना. प्रेमशा, मग घ्या ना थोडासा, खावा तरी.
चॉकलेट घ्या.
चॉकलेट द्या. Thank you. तर गाईज या मस्तपैकी केक खायला. आम्ही आता केक खाणार आहोत.
आणि काढा ना असं रूम झूम जाम काढा.
तर गाईज इथे बघा मस्तपैकी बिर्याणी ऑर्डर केलेली आहे आणि सविता पातीला घेऊन बसल्यात समोर.
पुढे या, पुढे पुढे या, तुम्हाला ओपन करून दाखव.
सविता, तुम्हाला खायची का बिर्याणी? तर गाईज इकडे बघा, वाव भारी मस्त आहे.
So elegant, so beautiful, just looking like.
Savita, biryani खायची तेवढी आता तुम्हाला पातीला घेऊन चला वाडा पटापटा खाऊन घ्या, खाऊन घ्या.
येतं ये.
तर गाईचा बघा इकडे सगळ्यांना मस्तपैकी बिर्याणीची पार्टी आहे पूजाच्या घरी.
तू भरलेस का?
अंड्यातलं
आणि बिर्याणीला बघून असं तोंडाला पाणी सुटलंय, असं वाटतंय आता मस्तपैकी खावं.
कोशिंबीर हे करायला बी आण काहीतरी.
तंदुरी बिर्याणी वाटते.
हा ना, मस्त आहे पण नाही ते मिक्स केलं ना होईल म्हणजे नाही का.
पण ह्याच्यामध्ये काजू. काय बसा एक लाईन, चल लवकर लवकर बसा.
कोशिंबीर तर इकडे कोशिंबीर आहे, काळा कोशिंबीर.
आ, तुम्ही उठा.
<laughs> तुम्हाला नाही घेत काढा. चला चला वाडा पटकन, वासले भारी होते स्मेल.
मसाला बी ना बघा बघा.
हा
मसाला भेट नाही मला काही मसाला होता कोणाच्या पद्धतीत आम्हाला.
हा का?
अगं माझी पिल्लू.
वो वो मेरी बहन है, छोटी वाली डुप्लीकेट कॉपी है, सेम टू सेम जुड़वा, सेम टू सेम मेरे जैसी दिखती हो। ती म्हणती होली खेल रहे थे वो वही तुम हो क्या? मी मैं होली खेल रही थी ना, वो मैं नहीं थी मेरी ना।
पुसून घे खाली. हे नारळ कुठे गेला का? नारळ लावा दे.
तर गाईज इकडे चाललंय यांचं बिर्याणी खाणं. ए कशी लागते बिर्याणी? छान आहे. कार्तिक माझा सुरेखा रेखा हा छान आहे ना, मस्त आहे ना, खावा. माझी डुप्लिकेट आहे ग बहीण, सेम टू सेम. आम्ही दोघी सेमच दिसतो. ती थोडी वेगळी दिसत असेल, मी थोडी वेगळी दिसते ना. हा तसं आहे ना. तिचं नाव रेखा आणि माझं नाव सुरेखा असे. तेव्हा बघितलं ना तो होळीच्या वेळेस ती वेगळी दिसत होती ना थोडीशी. हा आ, तिला घेऊन येऊ का उद्या? घेऊन येते तिला. पूजा घे ना,
मम्मी.
दे ना शीतलला, शीतलला दे ना.
और नका काळजी करू.
काळजी करते ना तुझी जरा.
हाय इथं
टेस्ट सांग ना. हाय हाय तोपर्यंत का एकदा एकदा गेले की काय तुला कोण विचारणार आहे नंतर. शीतलची लय आठवण येईन पण आम्हाला, आहे का नाही? मग काय ते प्रेमची आहे ना खरंच ना.
करा इमोशनल थोडं डोळा रडा ना थोडं.
आम्हाला मेकअप करते.
हम्म.
आता ते ब्लॉगर आणून देणार आहेत मला.
मग काय तर शीतलची एवढी खातिरदारी करायलाच पाहिजे. शीतल बघ बरं खाऊन कशी आहे. खा बरं, टेस्ट कर जरा. केलं
कपडे काढून बाबू आंघोळ आम्ही आंग- अंगी काढायचं म्हणते तर आंघोळच म्हणायला लागले का असं व्हायला लागले आज का माहिती.
तर गाईज आम्ही खातोय मस्तपैकी बिर्याणी. या तुम्ही पण खायला. टेस्ट आहे त्याला देते. एक नंबर आहे, छान लागली.
पाणी ते राहिले ना.
कोशिंबीर
चालत आपण घरी गेलो
बाबूला मारतो
कोशिंबीर
पाणी आणले त्यांनी.
कोशिंबीर इकडे. तर गाईज या मस्तपैकी, आम्ही पण खातोय, तुम्ही पण या. चालते.
वा वा वा.
शीतल कट घे. शीतल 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 कशी लागते?
एक नंबर.
खातो पण ना.
इधर पाणी.
चला
बर्थडे बॉय कधी का?
Birthday boy.
पूजा घ्या ना तुला पण.
Happy birthday.
ते पोरगं नाही ना खाऊन.
खाऊन नाही ना देत होती पोरग मला.
बस कर.
पप्पा आला.
तर गाईज आमचं मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन करून आणि बिर्याणी पण खाऊन झाली आणि पार्सल पण चालवली. <laughs> तर इकडे चाललंय शीतलचं खाणं. ए शीतल, किती प्लेट आहे तुझी?
दहावी.
शीतलची लय फेवरेट बिर्याणी आहे गाईज. आणि आता तिचा बर्थडे आहे थोड्या दिवसामध्ये, आम्हाला मस्त हॉटेलमध्ये पार्टी देणार आहे, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बिर्याणीची पार्टी.
सेवन स्टार सेवन स्टार चुकलं.
सेव्हन स्टार, हा सेव्हन स्टार. तर गाईज चला मस्तपैकी आता मी ज- चालले माझ्या घरी आणि माझा ब्लॉग पण इथं स्टॉप करणार आहे. चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care.